समाज म्हणून जी काही वागणूक चाललेली आहे, वैयक्तिक वेगळं आणि समाज म्हणून वेगळं, तर नक्की काय बिघडलंय समाजात?
हो.
का असं झालंय? म्हणजे अगदी महाराष्ट्राचा विचार केला तर आपण आत्ता आत्तापर्यंत ज्या महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र म्हणत होतो, तिथे आज जातीयवाद आपल्याला दिसतोय. अगदी शेजाऱ्या शेजाऱ्यांमध्ये आलेलं वितुष्ट, इथपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी का घडतात आहे आणि त्या थांबवायच्या कशा? का चाललंय हे सगळं?
पण प्रत्येक जेव्हा घटना घडत असते ना, त्याच्या पाठीमागे काहीतरी भाव आहे, त्याचा उद्देश आहे. प्रत्येक घटना तुमच्या जीवनातही, समाजातही. आता जेव्हा आपण भारतातल्या गोष्टी पाहतो, महाराष्ट्रातही आपण पाहिलं, भारतात पाहिलं, की तुम्हाला एक कॉमन गोष्ट दिसते त्याच्यामध्ये, भेद. लोकांमध्ये भेद निर्माण होतोय.
हो.
की मी आमचा आणि तुम्ही त्यांचे, असा एक भाव सगळ्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. म्हणजे स्थापितही होतोय किंवा दिसूनही येतोय प्रामुख्याने किंवा फार स्पष्टपणे. आणि ह्या गोष्टी होत असताना म्हणजे कुठेतरी तोडण्याचं किंवा वेगळं करण्याचं की कुठे कारस्थान आहे की विचार आहे, पण ह्या गोष्टी चालू आहेत. आता हे पूर्वीपासूनच ह्या गोष्टी होत्या, असं आपण बोलू शकत नाही की अचानकच आजच किंवा परवा सकाळी सुरू झालेल्या आहेत. या गोष्टी अगोदरपासूनच समाजामध्ये, संपूर्ण जगात कुठे ना कुठे लपलेल्या किंवा दडलेल्या गोष्टी होत्या. आता त्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. म्हणजे आता मी एक डॉक्टर म्हणून जेव्हा पेशंटला भेटतो, बोलतो त्याच्याशी, तेव्हा तो पेशंट त्याचे जे सिम्पटम्स सांगतो की मला असा असा त्रास होतोय, असा असा आजार आहे. आता तो आजार त्या दिवशीच सुरू झाला का? त्याच्या पाठीमागे काहीतरी इतिहास किंवा हिस्टरी आहे की ताप आला म्हणजे कुठेतरी कॉन्टॅक्ट आला किंवा 3 दिवसा अगोदर, 2 दिवसा अगोदर त्यांचं कुठेतरी व्हायरस, बॅक्टेरियाबरोबर संपर्क झाला आणि त्याच्यामुळे त्यांना ताप आला. तसंच हा जो तुम्ही पाहत आहात अवस्था किंवा हे जे अनुभव आहेत लोकांचे, भेदभाव किंवा माझा समाज, तुमचा समाज, हा कुठेतरी सुरू झालेला आजार म्हणून तुम्ही पहा.
म्हणजे त्याची सुरुवात आधी कधीतरी झाली होती.
आता इतकं झालंय की ते आता तुम्हाला समोर दिसतंय. का दिसतंय? तर आता तुम्हाला ट्रीट करायचं. तुम्ही मग मगाशी म्हटलात की तुम्ही दादाश्रीची आध्यात्मिक व्यक्ती आहात, मग तुमचं मत आम्हाला समजून घ्यायचंय.
म्हणजे मार्गदर्शक म्हणून आपण ज्या ज्या व्यक्तींकडे बघतो की समाज हा असा आहे, आता आपल्याला हे दिसतंय, मग करायचं काय?
हो, अगदी. मग आता हा आजार आहे आणि हा आजार आता डॉक्टरांना मग वरिष्ठ मंडळींना समाजात आहेत, त्यांनी ह्याच्यामध्ये भाग घेऊन त्याचं कुठेतरी निराकरण करावं किंवा ट्रीट करावं की ह्या गोष्टी आहेत आणि त्याला व्यवस्थित दिशा देऊन त्या गोष्टींना आपण समाजातूनच नाहीसं करावं. हा आता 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 सध्याची फेज हीच आहे की आपल्याला सध्या असं करायला हवं. म्हणजे तुमच्या घरातच मुला-मुलींचं किंवा भाव-बहिणींचं कुठेतरी भांडण झालं, आपसा काहीतरी विवाद झाला, तर तुमच्या कंट्रोलमध्ये आहे, तुम्ही दोघांना समजू शकता.
पण पलीकडे दोन बिल्डिंगच्या पलीकडे कुठेतरी भांडण होत आहे, तुम्ही फक्त ऐकू शकता, काही करू शकत नाही. त्यांच्या घरात चालू आहे. आता इथे महाराष्ट्राला संतांची परंपरा लाभलेली आहे.
हो.
ही खास परंपरा विशेषतः महाराष्ट्राला लाभलेली आहे.
हो.
त्यांनी प्रत्येकाला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकाला, प्रत्येक संतांनी. विठ्ठल माऊली म्हणजे एक मूर्ती आहे आणि त्या मूर्तीच्या आधारे समाजाला आपल्याला कसे एकत्र आणता येईल हा प्रयत्न 300-400 वर्षांपासून चालूच होता. आपल्याला त्या संत परंपरांपासून शिकायचं आता की कसं आपल्याला आपल्या समाजाला एकत्र आणावं लागेल, काय काय करता येईल. सगळ्यांना एकच धडा शिकवला की आपण एकच आहोत. जसं आपला एक उपक्रम आहे, एक भारत हम भारत म्हणून, की तुम्ही भारतातले एक नागरिक आहात, पण तुम्ही एकच नाही आहात, तुम्ही सगळे मिळून भारत आहात. आणि ह्या भावनेने जर आपण प्रत्येकाने जर काम केलं, मग हळूहळू हा जो समाजांमध्ये जो भेद आलेला आहे, जे अंतर निर्माण झालंय, ते हळूहळू मिटण्यासाठी सुरू होईल. आपण सगळे भारतीय आहोत ही ओळख आपण कधीच विसरू नये, कारण की त्याच्यातच तुम्हाला सुख आणि समाधान आहे. भेद करत गेलात, अंतर ठेवत गेलात तर तुम्हालाही त्रास होणार आहे आणि सगळ्यांनाच त्रास होणार आहे आजूबाजूच्या लोकांना. तर आपल्याला ह्या भावनेला पकडायचं आहे आणि आपण ते शिकवतो मैत्रीबोध परिवाराच्या मार्फत.